हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dissent. Dissentचा मराठीत अर्थ तीव्र मतभेद, मतांतर, मतभिन्नता, एकमत न होणे, तीव्र मतभेद असणे किंवा अमान्य करणे होत आहे. Dissentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is some dissent within the ruling party on these policies. दुसरा वाक्य आहे, In those days religious dissent was not tolerated. तिसरा वाक्य आहे, There are many ways of expressing dissent. चौथा वाक्य आहे, These voices of dissent grew louder and louder. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.